सह्याद्री सहकारी बँकेची निवडणूक लागली. आज आपण पोहोचली आहे ढेबेवाडी गावामध्ये आणि कशा पद्धतीने इथल्या नागरिकांचा कल आहे, सभासदांचा कल आहे सह्याद्री बँकेच्या निवडणुकीसंदर्भात राजकारण तापताना दिसून येत आहे. कशा पद्धतीने या विशाल सह्याद्री हाऊसिंग सोसायटीचे माजी अध्यक्ष आपल्याबरोबर आहेत, कोळेकर साहेब, काय मत व्यक्त करतायत, कशा पद्धतीने त्यांना या निवडणुकीकडे ते बघतात, थेट त्यांच्याकडून जाणून घेऊ. नमस्कार, आपण विशाल सह्याद्रीचे माजी अध्यक्ष आहात. काय वाटतं तुम्हाला, सह्याद्री बँकेची आता निवडणूक लागली, थोडक्यात काय मत व्यक्त कराल?
दी सह्याद्री सहकार बँक लिमिटेड मुंबई या बँकेची 2025 ते 2030 याकरता लोकशाही पद्धतीनं आता निवडणूक लागलेली आहे. निवडणुकीची तारीख 18 मे. तरी आम्ही सर्व सभासदांनी हा निर्णय घेऊन आम्ही नवीन पॅनेल आम्ही तयार केलेला आहे. पॅनेलचं नाव आमच्या सह्याद्री परिवार पॅनेल, पॅनेलचे प्रमुख अमित चव्हाण साहेब आणि बँकेचे माजी व्हाईस चेअरमन सुरेश बाळकू पवार व आम्ही सर्व जुने जाणते सर्व कामगार यांच्या विचारातून आम्ही हा पॅनेल उभा केलेला आहे. तरी सर्व आमचे सभासद बंधू हे 9 जिल्ह्यामध्ये 9 जिल्ह्यात राहणारे आहेत, तरी त्यांना सर्वांना मी हात जोडून विनंती करतो आणि आमच्या या पॅनेलची निशाणी कपबशी आहे आणि आम्ही 13 उमेदवार उभे केलेले आहेत, तरी 13 उमेदवारांना तुम्ही भरघोस मताने निवडून द्यावं अशी मी विनंती करतो. माझे नाव महादेव कृष्णा कोळेकर, टोळी नंबर 445 ला 10 आणि मी विशाल सह्याद्री कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटीचा माजी अध्यक्ष आहे.
ओके, हे झाली सर्व माहिती. आणि आता आता तुम्ही थोडक्यात सांगा, निवडणूक लागली बँकेची, काय वाटतं तुम्हाला या बँकेसंदर्भात? तुम्ही ज्येष्ठ सभासद आहे, तुम्हीही मुंबईमध्ये काम केलं, हातगाडी ओढली, तुम्ही कष्ट करून कुटुंबाचा गाडा चालवला, काय वाटतं ह्या बँकेविषयी?
आमची एकच विनंती आहे, ही बँक स्थापन करून आता 20 वर्ष झाले, ज्या अगोदर ज्या लोकांकडे आम्ही बँक दिली विश्वासानं, आम्हाला एक रुपया डिव्हिडंड मिळालेला नाही. म्हणून आम्ही सर्व जुन्या जाणत्या कामगारांनी एक निर्णय घेऊन आम्ही हा बदल करायचा, हा निर्णय आमचा ठाम आहे आणि आम्ही हा पॅनेल टाकून निवडणुकीला समोर जात आहे.
ढेबेवाडीत किती सभासद आहेत त्यांना लोक?
आता साहेब याचे सभासद आमच्या या सत्तेत असणाऱ्या लोकांनी कमी शेअरचे लोक कमी केलेत, म्हणजे ज्यांना शेअर्स 100 रुपयाचे जे शेअर्स होते ते कमी केले.
100 रुपयाचे.
आता 16,600 सभासद आमचे आहेत 9 जिल्ह्यात.
त्यातल्या ढेबेवाडीत किती आहेत काय ह्या तालुक्यात काय असं सांगा ना.
असं नाही सांगता येत.
ओके. काय वाटतं तुम्हाला या सर्व इलेक्शनकडे बघताय तुम्ही?
सर्व कामगाराची एकच इच्छा आहे.
काय दोन मिनिटं, काय वाटतंय तुम्हाला, कशा पद्धतीने तुम्हाला कुठलं कळवलं का की अगोदर की बाबा सभासद कमी करताना 100 रुपयाचे सभासद कमी करावा?
अजिबात कळवलं नाही. हा आमचा आरोप आहे सत्ताधारी पार्टीवर. आम्हाला न विश्वासात घेता ते सभासद कमी केलेले आहेत.
काय वाटतंय तुम्हाला? तसं वाटलं तर तुम्ही अर्थार्जन करण्यासाठी मुंबईला गेला आणि याच माध्यमातून सह्याद्री बँकेचं आत्ताच काम कसं वाटतंय तुम्हाला ह्या 20-22 वर्षात?
आताचं काम मलाच नाही, सर्व सभासदांना अजिबात पसंत नाही, म्हणून आम्ही हा निर्णय घेतलेला आहे आणि पॅनेल टाकलेला आहे आणि निवडणुकीला आम्ही सर्वजण विचाराने समोर गेलेलो आहोत.
त्यांनी सांगितलं की आम्हाला हे काम पटलेलं नाही, 20 वर्षातलं जे काम चाललंय ते पटलेलं नाही. काय सांगाल, ज्येष्ठ होते आपल्याबरोबर, काय थोडक्यात सांगाल?
महादेव कृष्णा कोळेकर हे एक ज्येष्ठ सदस्य आहेत आणि गेली 40 ते 45 वर्ष त्यांनी या कापड बाजारमध्ये हातगाडी कामगारांचं नेतृत्व केलेलं आहे, स्वतः हातगाडी ओढलेली आहे आणि गेल्या 10 वर्ष 25 ते 30 वर्ष यांच्या हातात बँक दिली. आम्ही पण लहान होतो, जवळून पाहिलेलं आहे. त्याच्यानंतर आम्ही पण आता कामगार म्हणूनच बँकेचे सभासद आहोत कापड बाजारमध्ये. पण गेली सुरुवातीची 5-10 वर्ष बघितली तर सध्याची आता परिस्थिती अशी आहे की जो कामगारांना विश्वास वाटत होता की कामगारांना चांगल्या पद्धतीनं सुविधा मिळतील, पण आता बँकेची अशी अवस्था आहे की बँकेला शामराव विठ्ठल बँकेमध्ये मर्ज करण्यासाठी वरून कळवलेलं आहे, आदेश आहेत वरून.
म्हणजे RBI बँकेचा आदेश आहे.
तर सध्या बँकेची अवस्था ही फार बिकट आहे. धनदांडग्यांना कर्ज दिली त्याची वसुली झाली नाही आणि कामगारांना त्याचं त्या बँक जी कामगारांच्यासाठी बँक होती त्याचं उद्दिष्ट काय कामगारांना ते साध्य होत नाही. म्हणून या ठिकाणी सध्या आता माननीय अमितजी चव्हाण साहेब, सुरेशजी पवार साहेब यांच्या नेतृत्वाखाली आम्ही या 9 जिल्ह्यामध्ये सर्व कामगारांनी आम्ही एक ठरवलेलं आहे की ह्या वेळेला बदल झाला पाहिजे. आणि आमची एक अशी इच्छा आहे की सदर जे आमचे नेतृत्व आहे अमितजी चव्हाण साहेब यांनी एक गेल्या महिन्याभरामध्ये एक असा मोठा निर्णय घेतला की कामगारांच्यासाठी जो शासनानं मंडळाच्या नावे असलेला भूखंड 27 एकरचा तो सह्याद्री हाऊसिंग विशाल सह्याद्री हाऊसिंग सोसायटीच्या नावे केला आणि नावे केल्यामुळं तो आज हजारो कोटीचा भूखंड आज ह्या जे कामगार सभासद आहेत त्याचे ते मालक झाले आणि त्यांना जो मिळणार, जो सध्या असणारा एरिया त्याच्या तिप्पट जागा मिळणार आहे. हे एक आनंदाची बाब आहे. आणि आम्हाला आशा आहे की चव्हाण साहेब आहेत, पवार साहेब आहेत, इतर त्यांचे सहकारी आहेत, यांच्या नेतृत्वाखाली आम्ही बँकेत विजय हो आणि आम्ही पुढील चांगली वाटचाल करू.
काय वाटतं तुम्हाला, तुम्ही ही बँकेचे सभासद आहे, थोडक्यात काय मत करा, बँकेची 20 वर्षात ह्या 22 वर्षात चाललेली वाटचाल कशी आहे आणि काय वाटतं तुम्हाला सभासद म्हणून?
या बँकेबद्दल बोलायचं म्हटलं तर काय झालेलं आहे की ही बँक नामदेव कदम बापू यांनी सुरुवातीला ही उभी केलेली, स्थापन केलेली बँक आहे, बाबुराव अण्णांनी. ह्या बँकेची स्थापना हे उद्दिष्ट काय होतं की कामगारांना त्या बँकेपासून लाभ व्हावा, कुठे कर्जासाठी वगैरे दोन पैशासाठी इकडे तिकडे जायला भाग पडू नये म्हणून ही बँक उभी केलेली. परंतु सत्ताधाऱ्यांच्या ताब्यात गेली जवळपास 25 वर्षे बँक आहे. ह्या बँकेच्या माध्यमातून कष्टकरी कामगारांना, हातगाडी कामगारांना कर्ज देण्याऐवजी धनदांडग्यांना, ज्यांना कर्जाची गरज नाही आहे, जे पैसे भरू शकत नाही अशा लोकांना कर्ज दिलेले आहेत. जे
म्हणजे थोडक्यात मुख्य मुद्दा जो हातगाडी कामगार, म्हातारी कामगारांसाठी बँक ओपन केली तो बाजूला राहिला आणि व्यापाऱ्यांना कर्ज दिलं असं म्हणायचं तुम्हाला?
व्यापाऱ्यांना म्हणा किंवा जे नुसते शेअर्स होल्डर आहेत किंवा त्यांच्या अगदी जवळचे राहणार आहेत त्यांनाच त्याचा फायदा झालेला आहे, बाकी कधीच नाही. कारण ह्या बँकेचा उद्दिष्टाला काळिंबा फासण्याचं काम या सत्ताधाऱ्यांनी केलेलं आहे.
सत्ताधाऱ्यांनी त्यांनी सांगितलं उद्दिष्टाला काळिंबा फसायचं काम सत्ताधाऱ्यांनी केलं. तुम्ही काय सांगाल? तुम्ही या ढेबेवाडीचे नागरिक आहात, सभासद आहात, थोडक्यात काय सांगाल? म्हातारी कामगार.
मी म्हातारी कामगार आज 25 वर्ष काम करतोय. मानेशेठच्या आता सत्ता गेल्यापासून मी स्वतः कर्ज काढायला गेलो होतो. तिने मला, मी म्हातारी कामगार असून सर्व्हिस असून पण तिने माझ्याकडे फाईल मागवली की म्हणजे तर मॉर्गेज काहीतरी ठेवलं तर तुम्हाला 5 लाख रुपये भेटणार, तर 5 लाख रुपये भेटणार. स्वतः आम्ही, आमची बँक आमची, पैसे आमचं, ही आमच्या कुठं माझी ज्या टायमाला तिने फाईल घेतली तेव्हा मला तिने 5 लाख रुपये दिलं. मासली माणसं कशाला यांच्या हातात का बँक द्यायची? ह्यांना निवडून आम्ही देणार, आम्ही सर्व सर्व कामगार देणार आम्ही निवडून. आणि ह्याने आम्हाला सांगताना सांगितले की हे तुमच्यासाठी बँक आहे, घरं तुम्हाला आम्ही देणार, असे आम्हाला तिने आश्वासन देऊन आम्ही त्यांना वोटिंग केलं आणि चांगल्या बहुमताने त्यांना विजय केला. काय फायदा झाला आमचा? आमचीच घरं, आमचं पेपर घेऊन आमच्या लोन त्यांचं दुसऱ्या बँक आहे ना आम्हाला, मग 8% देते ना मग, म्हणजे आमच्या बँका कशाला आमच्या कामाच्या, पैसे आमचं, सर्व आमचं. हे असे ह्याच्यासाठी आम्ही इलेक्शन लढतोय आता.
काय वाटतं तुम्हाला की या बँकेचे चाललेली वाटचाल या 20-22 वर्षात कशा पद्धतीने तुम्ही या बँकेकडे बघता, सह्याद्री सहकारी बँकेकडे?
मी या सह्याद्री बँकेचा गेली पंचवार्षिकला मी संचालक होतो. मी त्या मानेशेठ बरोबर, चेअरमन बरोबर कमीत कमी 20 ते 25 वर्ष काम केलेलं आहे. ज्यावेळी बँक आम्ही ताब्यात घेतली त्यावेळी बँक जवळजवळ 450 कोटीची होती, पण चेअरमनच्या मनमानी कारभारामुळे ती 150 कोटीवर आली.
कुठल्या चेअरमनच्या मनमानी?
पुरुषोत्तम माने साहेब यांच्या चेअरमनच्या आधिपत्याखाली त्यांच्या कारकिर्दीत स्वतःच्या मनानं कर्ज वाटप केल्यामुळे ते काही वसूल झालं नाही.
त्या बेकायदेशीर कर्ज दिल्यामुळे आमची बँक तोट्यात आली. आम्ही सगळ्या कामगारांचा हेतू, माथाडी कामगारांचा भविष्य बघून आम्ही निर्णय घेतला. आता सह्याद्री परिवाराच्या पॅनलचे प्रमुख माननीय अमित चव्हाण साहेब यांच्यावर आम्ही काम करत आहोत. सुरेश पवार साहेब, आम्ही कराड पाटण तालुक्याची म्हणून जवळजवळ 90% सगळे माथाडी कामगार, शिराळा, शाहूवाडी तालुका हे सगळे म्हणून एक झालेलो आहोत. या स्थानिक राज्य या ज्यांचे उद्योगपती आहेत माने साहेब यांच्या विरोधात आम्ही सह्याद्री पॅनल उभं केलेलं आहे आणि 100% आम्ही निवडून आणणारच. मी सेवा सोसायटीचा आता संचालक आहे. पहिला आम्ही सह्याद्री बँकेचा संचालक होतो. मला त्या कामाची सगळी माहिती आहे. गेली 40 वर्ष मी सहकार क्षेत्रात काम करतोय, माथाडी क्षेत्रात काम करतोय, म्हणून चांगलं वाईट काय आमच्या कराड पाटण तालुक्याला कळलं आहे. आता याचं परिवर्तन 100% आहे आणि आमचं सह्याद्री पॅनल हे निवडून 100% येणार. याची टब्बशी आमचं चिन्ह असून आम्ही एकतर्फी निकाल लावणार आहे हजारोच्या मताच्या फरकाने.
थोडक्यात काय वाटतं की तुमचा जर भाग बघितला तर हा डोंगर दऱ्याचा भाग आणि कोकण एरिया, तरी सुद्धा तुमचे सगळे लोक अर्थार्जनासाठी माथाडीत काम करतात, हातगाडी ओढतात आणि आपलं कुटुंब चालवतात. परंतु सह्याद्री बँक आपली वाटते मराठींची, परंतु यामध्ये आपली उपेक्षाच होते का असं वाटतंय का तुम्हाला?
म्हणजे आमच्या माथाडी कामगाराला बँकेच्या बाहेर तासन तास बसावं लागत होतं, साधं कर्ज घ्यायसाठी हेलपाटे मारायला लागायचे. आता आम्हाला चांगलं नेतृत्व मिळालंय, आम्हाला अपेक्षा आहे, कारण पहिले चेअरमनच्या पुढे जाऊन 4-4 तास बसायला लागत होतं, कर्ज काय लवकर मिळायचंच नाही आणि मनमानी कारभार करायची. त्याला अपेक्षा कंटाळून माणसं, आमचा कराड पाटण तालुक्यात डोंगराळ भागातला माणूस कंटाळलेला आहे. याच्या कंटाळाला त्रासून आम्ही नवीन नेतृत्व स्वीकारलेलं आहे आणि ते नवीन नेतृत्व इतकं चांगलं आहे की दूरदृष्टी त्यांना आहे, म्हणून आम्ही हे नेतृत्व स्वीकारलेलं आहे.
त्याबरोबर इथले ढेबेवाडीकर होते आणि कशा पद्धतीने ते बँकेची झालेली वाताहत त्यांनी सांगितली. अक्षरशः हाऊसिंगचे माजी अध्यक्ष कोळेकर साहेब यांनी या बँकेची वाटचाल सांगितली. याच माध्यमातून आम्ही सर्व मुखांनी सह्याद्री परिवाराला मतदान करणार आणि निवडून आणणार असंच या ढेबेवाडीकरांचं एक मत आहे. कॅमेरामन आशिष सह मुकुंदराज काकडे, ढेबेवाडी.